मोदींचं हे जे मॉडेल आहे ते मुळात भ्रष्टाचार त्यांना संपवायचाच नाही आहे. मुळात ह्या भ्रष्टाचारावरती त्यांना स्वार होऊन ही सत्ता ताब्यात घ्यायची आहे. त्यामुळं आज जे सगळ्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप मोदींनी केले प्रत्यक्षात, पण जर तसं बघायला गेलं तर सगळे भ्रष्टाचारी, बलात्कारी, गुन्हेगारी माणसं हे BJPच्या सत्तेमध्ये आज त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळं भाजपला कधीच काळा पैसा काढायचा नव्हता किंवा भाजपला कधीच भ्रष्टाचार खतम करायचा नव्हता. भाजपला या भ्रष्ट सत्तेवरती स्वार व्हायचं होतं आणि ते आपल्या पंखाखाली आणायचं होतं. त्यामुळे हे जे मॉडेल आहे भाजपचं हे अतिशय घाणेरडे देशाच्यासाठी चांगलं नाही आहे. म्हणजे आज आम्ही शिकलेले युवक आहोत, पण युवकांच्या रोजगाराच्यावर बोलत नाहीत, आज महागाईवर बोलत नाही, ज्याच्यासाठी हे निवडून आले होते. आणि ह्यांनी जो काय भ्रष्टाचार काँग्रेसचा बाहेर काढायचं सांगितलं होतं, तर काय झालं त्या भ्रष्टाचाराचं? किती लोकं जेलमध्ये गेले, किती लोकांना सजा झाल्या काँग्रेसच्या? कोणालाच नाही झालं. त्यामुळं हा प्रोपगंडा जो ह्यांनी केलेला आहे आणि आज ह्यांच्या हातात जो गोदी मीडिया आहे तोही दिवसभर मोदीचं भजन गातो, त्याच्या पलीकडे काही करण्यात. त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थानं देशभक्त आहोत, आम्हाला आमच्या देशाची चिंता आहे, म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून मागच्या 2 महिन्यापासून या मोदी सरकारविरोधात कॅम्पेन करत आहोत. आम्ही प्रत्येकाला जाऊन सांगत आहोत की युवकांनो जागे व्हा आणि खऱ्या अर्थानं आपल्या रोजगाराच्या प्रश्नावर जे बोलतील त्यांना मतदान करा. महिलांना जागे व्हा, जे तुमच्या सुरक्षेच्या प्रश्नावरती बोलतील त्यांच्यासोबत तुम्ही राहा. शेतकऱ्यांना जागे व्हा, जे तुमच्या विरोधात आहेत त्यांना तुम्ही मतदान देऊ नका. त्यामुळे आम्ही क्लिअरली सगळ्यांना सांगतो की भाजपला मतदान करू नका, बाकी कुणालाही करा. आम्ही कुणाचंही समर्थन करत नाही इथं बाकीच्यांचं, पण भाजपला मतदान करू नका ही आमची भूमिका आहे. आणि आत्ता जे मोदी अंबानी अदानीचं नाव घेत आहेत, तर मोदींनी राहुल गांधी मागच्या कितीतरी वर्षांपासून त्यांना अंबानी अदानीचे दलाल म्हणून उभा करण्याचा प्रयत्न करतात, पण मोदी त्याच्यावर बोलत नाही आहेत. पण ऐन निवडणुकीमध्ये मोदींनी हा सगळा भांडाफोड करून स्वतःचीच पोलखोल केलेली आहे. त्यामुळे आम्ही स्वतः मोदींना प्रश्न विचारतोय की मोदीजी तुम्ही त्यांच्याकडे कधी पाठवता ED, CBI, कधी काँग्रेसचा भ्रष्टाचार बाहेर काढताय, कधी अंबानी अदानीकडे असलेला काळा पैसा बाहेर काढताय, ही आजची तरुणाई मोदींना विचारत आहे. त्यामुळे मोदी आज धार्मिक राजकारण करून ध्रुवीकरण करत असले तरीसुद्धा तरुणाई याला भूल पडणार नाही किंवा तरुणाई याला भुलणार नाही आणि सर्वसामान्य जनताही भुलणार नाही. त्यामुळे जनतेमध्ये जो रोष आहे तो आम्ही ह्या माध्यमातून प्रकट करण्याचा प्रयत्न करतो.
मोदीजी आणखी एका सभेत म्हणाले, जर काँग्रेस सत्तेवर आली तर महिलांचे मंगळसूत्र दागिने विकून मुसलमानांना त्याचे पैसे वाटतील, असं काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आहे.
कसं होतं, माणसाचं ज्यावेळेस मानसिक संतुलन बिघडतं त्यावेळेस माणूस कुठल्याही थराला जाऊन काहीही बोलू लागतो. तर मोदींनी या प्रकारचं मानसिक संतुलन बिघडल्याचा हा परिणाम आहे. त्यांना क्लिअरली कळतं की लोकं आपल्यावर चिडलेले आहेत, लोकांना आपल्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. त्यामुळं कुठंतरी महिलांना भीती दाखवली जाते, काँग्रेस तुमचं मंगळसूत्र करेल. काँग्रेसला जर काढायचं असतं तर 60 वर्ष त्यांच्या हातात सत्ता होती ना, त्यांनी आधीच मंगळसूत्र घेतले असतं, आधीच एक एक म्हैस जी होती लोकांकडे तीही काढून घेतली असती. तर हा सगळा खोटा आणि फसवा अजेंडा, ह्याला जनता बळी पडणार नाही. आणि मोदी क्लिअरली ह्या फसव्या अजेंड्यावर आज लोकांना पुन्हा बोलवायचा प्रयत्न करतात. म्हणजे लोकांनी मागच्या 10 वर्षातच कळालेलं आहे की आजचे दिन येणार, 15 लाख येणार, हे जे जुमले त्यांनी दाखवले, आज त्या जुमल्यांचं काय झालं? त्यामुळे आज मंगळसूत्र काढतील, कुठं हिंदू खतरे में असले फालतू गोष्टी करून त्यांना जनतेला भुलवायचं आहे, पण जनता भुलणार नाही आणि तरुणाई तर भुलणार नाही आहे. त्यामुळे आमच्या तरुणाईवर विश्वास आहे, तरुणाई ह्याच्यात नक्कीच सहभागी होईल. आम्ही हे कॅम्पेन इथं पण करतोय आणि पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी लोकं ह्याच्यामध्ये सहभागी होत आहेत. मोदींना हा प्रश्न विचारत आहेत की मोदीजी तुम्ही अदानी अंबानीचा काळा पैसा कधी बाहेर काढताय, त्याच्यावर कधी ED CBI त्यांच्याकडे पाठवताय? तर आमचं हे म्हणणे आहे.
मोदीजी नोटबंदी करून काळा पैसा संपुष्टात येईल म्हटले होते आणि आता पुन्हा जर मोदीजी अदानी अंबानीकडे जो काळा पैसा आहे तो राहुल गांधी काँग्रेसला देणार आहेत, देत आहेत, टेम्पो भरून देत आहेत असं म्हणतायत, स्वतःच त्यांनी खुलासा केलाय काळा पैसा संपला नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, मुळात काळा पैसा कधी संपवायचाही नव्हता आणि काळा पैसा कधी संपतही नसतो जर या प्रकारची भ्रष्ट जर राजकारणी सत्ताधारी सत्तेमध्ये असतील तर. त्यामुळे काळा पैसा कुठल्या कुठल्या मार्गाने येतो, मुळात BJPकडे जे 8,000 करोडचं जे इलेक्ट्रल बॉन्ड आलेले आहेत त्याचा खुलासा BJPने करावा. जर काळा पैशाची एवढीच त्यांना चिंता आहे तर कुठल्या मार्गाने आले, कुणी दिलेले आहेत, कुठल्या त्या कंपन्या आहेत. म्हणजे ज्या कंपन्यांना साधा 7 वर्षामध्ये 1 कोटीचा प्रॉफिट नाही, त्या कंपन्या 90-90 कोटी सरकारला आज डोनेशन देत आहेत. तर हा काय कुठला प्रकार आहे हा? जर सरकारला तुम्ही 90 कोटी देताय, 72 कोटी देताय, एक अशा कंपन्यांची नावं आहेत, पण त्या कंपन्यांचं जर 7 वर्षांचं प्रॉफिट बघितलं तर 1 कोटी 2 कोटीसुद्धा नाही त्या प्रॉफिटमध्ये. नॉन प्रॉफिटेबल म्हणजे प्रॉफिटमध्ये नसणाऱ्या कंपन्या सरकारला 90-90 कोटी रुपये देत आहेत, तर हा पैसा कुठून येतो? मग मोदींनी याचा खुलासा करावा. तर मोदींना कधीच काळा पैसा काढायचा नाही आणि काळा पैसा कधी जातही नसतो जर या प्रकारचे सत्ताधारी सत्तेमध्ये बसलेले असतील तर, ज्याच्यामध्ये ED CBI फक्त विरोधी पक्षांवरतीच हल्ला करण्यासाठी शस्त्र म्हणून आज वापरलं जातं आहे. म्हणजे ED CBI clearly सरकारचं बटीक बनलेलं आहे. आणि आज निवडणूक आयोगाच्याही भूमिका जर लक्षात घेतल्या तर हे कळेल की निवडणूक आयोग सगळ्यांना सांगते आचारसंहितेचा भंग करणं वगैरे जे आहे त्याच्यावर कारवाईचा मुद्दा बोलला जातोय, पण प्रत्यक्षात मोदी स्वतः कितीतरी ठिकाणी धार्मिक भाषण करत आहेत, धार्मिक मुद्द्यावरून लोकांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न करत आहेत, तरी क्लिअरली आचारसंहितेचा भंग आहे. किंवा पुण्याच्या आजूबाजूला जरी बघितलं तरी मोठे मोठे पोस्टर्स, बॅनर्स यांचे लागलेले आहेत जे की आचारसंहितेचा भंग करणार आहे. पण तिथं मात्र सगळ्या परवानग्या नाकारून सगळे फाट्या मारून आज जी काही सत्ता आहे ती एक हाती असल्यासारखं हे वागत आहेत किंवा त्यांना हवं तसं वागायचं काम चालू.
मोदी म्हणाले महिलांवर अत्याचार झाले तर माझ्या डोळ्यात पाणी येतं.
मग ज्या मुलींनी आपल्या भारतासाठी मेडल आणलं त्या मुलींचा ब्रिजभूषण नावाचा जो त्यांचा खासदार आहे तो अत्याचार करतो. ह्या मुली तिथं जाऊन मोदींना सांगतात की मोदी साहेब आमच्यावरती अत्याचार होतो, ह्याच्यावर लक्ष द्या तुम्ही. शेवटी कोर्टाला सांगावं लागतं की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा, त्यानंतर मग हे गुन्हे दाखल करतायत. आणि आज रेवण्णाचं काय आहे, मग मोदींना कळायला पाहिजे, प्रज्वल रेवण्णा ज्याच्या खासदारकीसाठी मोदींनी मतं मागितली त्याचे 400 महिलांवरती त्यांनी बलात्कार केलेले आहेत, त्याचे व्हिडिओज आज व्हायरल झालेले आहेत, समाज माध्यमांमध्ये ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ह्या महिलांवरती होणारा अत्याचार त्याच्याबद्दल मोदींच्या डोळ्यात पाणी येत नाही, मग काय मोदींचे अश्रू फक्त मगरीचे अश्रू आहेत का भाषण करण्यापुरतं रडणारे? तर मोदी क्लिअरली आम्हाला कळतं की जनतेला फसवत आहेत, खोटं बोलत आहेत आणि हा खोटारडा अजेंडा ह्यापुढे चालणार नाही. मोदींना आता सत्तेतून पायउतार व्हावं लागणार आहे.
मणिपूरच्या घटनेविषयी माहिती आहे का?
पण मणिपूरमधली घटना किती भयानक आहे, म्हणजे आज मणिपूर जळत आहे, मोदी त्याच्यावर एक शब्द बोलत नाहीत. म्हणजे आमचे खास आमचे काही गाणी आहेत, आम्ही मोदींना प्रश्न विचारणारी गाणी आहेत, क्यू मोदीजी बोलो ऐसा है क्यू, ऐसा है क्यू बोलो वैसा है क्यू, अपने ही वादे पुरे करते नहीं क्यू. आणि त्याच्यामध्ये आम्ही क्लिअरली पोलखोल केले. आमचं आम्ही कसबा विधानसभा मतदारसंघातच येतो.
मतदारसंघ कुठला? ओके, या मतदारसंघात काय प्रश्न आहेत?
हां, तसं बघायला गेलं तर आज बघितलं तर हा मतदारसंघ एका लेवलला महाराष्ट्राचं एक दिशा म्हणून बघायला गेलं तर आपल्याला कळेल की पुण्यातून येणारे महाराष्ट्रातून अख्खे येणारे पुण्यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्या रोजगाराचा प्रश्न खूप भयानक आहे. त्यानंतर आज महागाई, म्हणजे आज पेठेमध्ये जर भाड्याने राहायचं म्हणलं तर प्रचंड भाडं आहे. छोट्या छोट्या रूमसाठी आम्हाला 12-12, 15-15 हजार भाडं द्यावं लागतं. त्यात रोजगाराचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर ट्रॅफिकचा प्रश्न आहे, भयानक प्रश्न आहे ट्रॅफिकचा आज पुण्यामध्ये, तो प्रश्न असेल. म्हणजे ट्रॅफिकवरही कुठल्याही प्रकारचं काम न करता असे जुमलेचे प्रोजेक्ट आपल्या इथं आणले जातात. लाखो
भाजपने 100 स्मार्ट सिटीची घोषणा केली होती, त्यात पुण्याचाही समावेश होता. खरंच पुणे स्मार्ट झाले?
पुणे स्मार्ट नाही, त्यांनी एक स्मार्ट सिटी केलं असेल तर त्याचं नाव त्यांनी सांगावं. आमचे खुलं चॅलेंज आहे BJPच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि ह्यांनासुद्धा की ते स्मार्ट सिटीचा जो अजेंडा बोलतात आमच्या पुढं किंवा सांगतात जगाला, तर त्यांनी सांगावं. पुणे स्मार्ट तर कधी झालंच नाही अजून, ह्या त्यांनी म्हणलं तसं करणार होते तसं, पण भारतात जर त्यांनी कुठं केलं असेल तर त्यांनी तेही सांगावा. तर कुठंच असं झालेलं नाही आहे, त्यामुळे खोटं आहे सगळं.
रवींद्र धंगेकरांचं कसं काम आहे यामध्ये?
आम्ही कुठलाच समर्थक नाही, पण धंगेकर साहेबांविषयी जनता जी बोलते ते आम्ही ऐकलेलं आहे. आम्ही जनतेला धंगेकरांविषयी एक आपुलकी आहे, प्रेम आहे किंवा जनतेचं काम करणारा माणूस या प्रकारे ते बघतात.
काय बोलते जनता?
कधीही त्यांच्याकडे गेले कोणी माघारी येत नाही असं ते म्हणतात, हात हलवत माघारी येत नाही, काहीतरी मदत नक्कीच मिळते असं जनता म्हणते. कारण आम्ही प्रत्यक्षात वस्त्यांमध्ये लोकांमध्ये जाऊन कॅम्पेन केलेलं आहे, त्यामुळे आमचा हा अनुभव आहे. आम्ही कोणाचे समर्थक नाही आहे, पण आमचा हा अनुभव आहे नक्कीच त्यांच्याविषयी. त्यांना राम मंदिर किंवा 370 हे काही विकासाचे मुद्दे नाही आहेत, हे धार्मिक आस्थेचे मुद्दे आहेत आणि श्रद्धाचे मुद्दे आहेत. तर श्रद्धाचे मुद्देही माणसांच्या आस्थेचे मुद्दे म्हणून पाहावे, त्याच्याकडे विकासाचा मुद्दा म्हणून नाही बघावा. त्याच्याकडे राम मंदिर आणि कुठलाही रोजगार तयार होणार नाही किंवा कुठलाही जनतेचा विकास नाही होणार आहे. राम मंदिर आस्थेचा मुद्दा आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आस्था आहे, तर चांगलीच गोष्ट आहे.
विरोधक म्हणतात देशात लोकशाही नाही आहे.
आता बघाच की म्हणजे आपण बघू शकतो की जे पत्रकार आहेत प्रत्यक्षात मोदींच्या विरोधात प्रश्न विचारतात, हे करतात, त्यांना एका रातोरात चॅनल बदलायला लावलेले आहेत किंवा त्यांचे चॅनल्स विकत घेतलेले आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत मोदींच्या विरोधात बोललेले आहेत त्यांना डायरेक्ट जेलमध्ये किंवा देशद्रोही म्हणून हे केलं जातं. आणि आज शेतकरी जे जगाचा पोशिंदा आपण त्याला म्हणतो, तो शेतकरी काळे कायदे आणले म्हणून त्याच्या विरोधात आंदोलन करतो, 700 शेतकरी मरतात, शेतकरी त्याला विरोध करतात, तर शेतकऱ्यांनाही खलिस्तानी म्हणतात किंवा देशद्रोही म्हणतात. त्यामुळं या प्रकारची ही एक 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 सुरी सत्ता जी आहे, एक हाती सत्ता असल्यासारखं जी आहे, तर ती लोकशाहीला घातक आहे. आणि संविधान बदलण्याची भाषा काय विरोधक नाही बोलत आहेत ना, BJPची माणसंच बोलत आहेत, BJPचे खासदार आमदार बोलत आहेत. त्यामुळं संविधान लोकशाहीचा भाग आहे ना, आणि संविधानच जर म्हणजे संविधानातून लोकशाही आहे आणि जर हे संविधानावरच ह्यांना जर घाला घालायचा असेल तर कुठली लोकशाही सुरक्षित आहे ना? लोकशाही धोक्यातच आहे आज. आणि म्हणजे हे पण आहे की मी इथं आज बोलतोय तर हे बोलताना मला भीती नाही आहे, पण मला हे माहिती आहे की हे झोमणार आहे त्यांना, त्यानंतर ह्याच्यावरती कारवाई करू शकतात.
भीती आहे?
पण आम्ही घाबरत नाही BJPला किंवा ह्या हुकुमशाही सरकारला आम्ही घाबरत नाही, त्यामुळे आम्हाला काय भीती नाही वाटत त्यांची.
नमस्कार, माझं नाव नेहा बारापात्रे आहे आणि आम्ही आता म्हणजे मतदान जागृतीसाठी एक आमच्या वाईफ म्हणजे यूथ फॉर अल्टरनेटिव्हचं ग्रुप आहे, त्यासाठी लोकांना जागृत करण्याचं काम करत आहोत. तर यावर्षी तुम्ही म्हणजे मतदान करा, पण म्हणजे विचार करून करा, कारण की जे पण आता 10 वर्षामध्ये जे पण मोदींनी काम केलं आहे ते नाही म्हणजे नाही झालं आहे बरोबर. म्हणजे आता किती रोजगार किती म्हणजे महागाई किती वाढली आहे, रोजगार तरुणांना रोजगार नाही आहे. 5-5 वर्ष म्हणजे ग्रॅज्युएशन करूनसुद्धा त्यांना जॉब नाही मिळत आहे. आणखी टॅक्स किती वाढवला आहे मोदींनी, तर त्यामध्ये आम्ही जागृत करण्याचं काम करतो. तर फक्त हे माझं एवढंच म्हणणं आहे की यावर्षी फक्त आपली म्हणजे सरकार आहे ते बदलली पाहिजे आणि सगळ्या म्हणजे.